नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी हवामान अभ्यासक नेता चौधरी. आपण पाहणार आहोत 14 फेब्रुवारीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर कोणताही वेस्टर्न सिस्टम्स किंवा ॲक्टिव्ह वेदर सिस्टम हा राज्यामध्ये सध्या अस्तित्वात नाही. मात्र जे राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडला होता तो अवकाळी पाऊस आता पूर्णपणे उत्तर प्रदेशाच्या दक्षिण भाग, याचबरोबर बिहार, झारखंड, छत्तीसगडच्या उत्तरेला या भागामध्ये सरकलेला आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर राज्यातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. मात्र हे ढग जे आहे ते पावसाचे ढग नाही ते. याचबरोबर राज्याच्या उत्तरेला म्हणजे याचबरोबर नाशिक असेल तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं आहे. मात्र या ठिकाणीही कोणत्याही स्वरूपाचा पाऊस येणारा 24 तासामध्ये म्हणजे राज्यामध्ये कोणत्याही स्वरूपाचा पाऊस राज्यामध्ये होण्याची शक्यता नाही. याचबरोबर उन्हाळ्याची चाहूल ही आत लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की थंडी जवळपास आता संपलेली आहे. काल मुंबई काही भागामध्ये हलक्या स्वरूपाची थंडी आपल्याला सकाळी जाणवली होती, मात्र यामध्येही आता हळूहळू कमी आपल्याला पाहायला मिळत. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचरचा विचार जर केला तर उन्हाळा जवळपास आता सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतं. उन्हाळ्याचा चटकाही आता जवळपास लागलेला पाहायला मिळतो. अवकाळी पाऊस हा जवळपास संपलेला आहे. त्यामुळे आता जर विचार जर केला तर राज्यामध्ये उष्णता ही वाढणार आहे. येणाऱ्या या आठवड्यामध्येच्या एंडला म्हणजेच शुक्रवार ते शनिवारनंतर अजून याच्यामध्ये तीव्रता अजून वाढण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम जर आपण मॅपनुसार जर पाहिलं तर विदर्भामध्ये अकोला, याचबरोबर यवतमाळ, चंद्रपूर हा जो भाग आहे याच्यामध्ये सर्वाधिक टेम्परेचर राहणार आहे. या भागामध्ये जवळपास 35 ते 36 डिग्री सेल्सिअस राहू शकतो. उर्वरित भागामध्ये जर पाहिलं तर 33 ते 34 डिग्री राहण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, तसेच अकोला असेल, तसेच अमरावती असेल या भागामध्येही टेम्परेचर 32 ते 34 डिग्री राहण्याची शक्यता. याचबरोबर गडचिरोली तसं हा भाग आहे, या भागामध्ये मात्र 30 ते 32 व 32 ते 33 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये दोन्ही प्रकारचं टेम्परेचर असेल, काही भागामध्ये अतिशय उष्ण असणार, काही भागामध्ये थोडंसं कमी असणार पाहायला मिळतं. याच्यामध्ये नांदेडचा विचार जर नांदेड, याचबरोबर धाराशिव, तसेच छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर लातूर या भागामध्येही 33 ते 34 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता. काही भागांमध्ये मात्र हा आकडा 35च्या घरामध्ये जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात सांगली, कोल्हापूर, सातारा हा जर भाग पाहिला, याचबरोबर सोलापूर या भागामध्येही टेम्परेचर आहे, या टेम्परेचरमध्ये सातत्याने वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या भागामध्ये जर विचार जर केला दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, याचबरोबर मोहोळ या भागामध्येही तापमान विचार केला तर 35 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. या तसेच साताऱ्याचा आणि सांगलीचा उत्तरेकडील पश्चिम भाग म्हणजे घाटमाथ्याचा भाग आहे, या भागामध्ये मात्र टेम्परेचर 33 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे व काही भागामध्ये विचार जर केला तर 33 ते 34 डिग्री सेल्सिअस राहू शकतो. याचबरोबर पुण्यामध्येही 33 ते 34 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये सर्व थोडंसं कमी टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे, कारण तिथं सध्या ढगाळ वातावरण आहे. मात्र येणाऱ्या 2 दिवसामध्ये या भागामध्येही टेम्परेचर वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण संपूर्ण कोकण किनारपट्टीचा विचार जर केला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच गोवा, याचबरोबर मालवणचा काय भाग असेल, तसेच कोल्हापूरचा पश्चिम भाग या भागामध्येही टेम्परेचर 32 ते 34 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, डहाणू या भागामध्येही तापमान वाढण्याची शक्यता आहे. मात्र तिथे सध्याचा विचार जर केला तर सकाळची थंडी आपल्याला त्या ठिकाणी जाणवत आहे. मात्र ही थंडी 1 ते 2 दिवसामध्ये त्याच्यामध्ये हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.